शब्द तुला दिलाय ना मी, पडू कधी तो देणार नाही. आदर तुझ्या प्रेमाचा सादर ह्या जगापुढे कधीही करणार नाही. कितीही पडलो, हरलो, मोडलो जरी, कधी बेबस होऊनी वाकणार नाही. शब्द सारे हरविले म्हणून लिहिण्याचे कधी मी थांबणार नाही. तुझ्या आठवणी ओल्या असल्या तरी, तुझ्या आठवणी ओल्या असल्या तरी वहीचे पान आता भिजणार नाही. ठिणगी पडली असली प्रेमात तरी, ठिणगी पडली असली प्रेमात तरी आग लागू देणार नाही. हसणार मी, जगणार मी, स्वप्न नवी पाहणार मी. एक अश्रूही आता डोळ्यातूनही माझ्या सांडणार नाही. स्वप्न मी हसरे नवे पाहणार मी, जीवन सारे नव्याने फुलवणार मी. दुःख सारी विसरून आता उमेद नवी खुलवणार आहे. आठवणीत तू गोड माझ्या सदा तू असणार आहेस. आठवणीत तू गोड माझ्या सदा तू असणार आहेस. शब्द तुला दिलाय ना मी, सदा तो प्रेमाने जपणार आहे, सदा तो प्रेमाने जपणार आहे.